मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच समोर आला आहे. सतरा मार्च रोजीच्या या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला काव्य व जीवा एकमेकांवरती प्रेम करत होते हे सत्य उघड झाल्याचं दिसत आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं दिसतं की माहेरी आलेल्या काव्याला घेऊन जाण्यासाठी तिच्या सासरचे लोक आलेले असतात. तेव्हा शारदा काव्याच्या रूममध्ये येते आणि काव्याला म्हणते की सगळेजण खाली तुझी वाट बघत आहेत, लवकर चल. आता काव्या चिडते आणि तिच्या आईला म्हणते की मी त्या घरी परत जाणार नाही. यावरती काव्याला समजावत तिची आई म्हणू लागते की जसं तुझ्या ताईने सगळं ॲक्सेप्ट केलंय तसं तू सुद्धा करण्याचा प्रयत्न कर. यावरती काव्या आता भडकते आणि मोठ्याने ओरडत तिच्या आईला म्हणते की मी ताई नाही, मी काव्य आहे. आता पुन्हा शारदा काव्याला समजावू लागते आणि म्हणते की असं करून नाही चालणार बाळा, तुला सासरी तर जावंच लागेल, मी तुझी बॅग भरते. आता शारदा जेव्हा काव्याची बॅग भरण्यासाठी जाते तेव्हा त्या वस्तूंमधून एक लॉकेट खाली पडतं. हे लॉकेट शारदा उचलते तर त्या लॉकेटमध्ये काव्य आणि जीवाचा फोटो बघून तिला खूप मोठा धक्का बसतो. याबद्दल ती काव्याला विचारते तेव्हा काव्य सांगते की माझं आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम होतं. आता हे सत्य कळल्यानंतर शारदाच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तर आता काव्य व जीवाच्या अगोदरच्या प्रेम प्रकरणाबद्दल समजल्यानंतर शारदा ही सिच्युएशन कशा पद्धतीने हँडल करेल हे बघणं मनोरंजक असणार आहे. तर हा प्रोमो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट्सकरिता तुम्ही चॅनेलवरती जर नवीन असाल तर लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करा.